Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार अतिवृष्टीचा धोका लक्षात घेता शाळकरी विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याची आणि शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना सुखरूप घरी पोहोचवण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना आपत्ती व्यवस्थापन विभागाचं पथक सतर्क ठेवायच्या आणि नदीकाठच्या गावांवर विशेष लक्ष ठेवण्याच्या सूचना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे, तर हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशाराही दिला आहे. अठरा ऑगस्टच्या सकाळपासून जिल्ह्यात सर्वत्र पाऊस सुरू आहे. सकाळीच केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. जिल्ह्यातील पाणी परिस्थितीची माहिती जाणून घेतली. अतिवृष्टीचा हवामान खात्याने दिलेला इशारा लक्षात घेता परिस्थितीनुसार शाळांना सुट्टी द्यावी व विद्यार्थी शाळेत आलेले असतील तर त्यांना सुखरूप घरी पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात यावी. या संदर्भात संबंधित विभागातील गटविकास अधिकारी व तहसीलदारांना सूचित करावे. आपत्ती विभागाचे पथकही अलर्ट मोडवर ठेवावे. नदीकाठच्या गावाकडे विशेष लक्ष ठेवण्याच्या सूचनाही यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना दिल्या आहेत.